तुला पोकट म्हणून ठाकरे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे ते खेडमधील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आज बोलणार आहेत राजकारणाविषयी. मी त्यांना काही प्रश्न विचारले आहेत. तर एक प्रश्न असा आहे की तुम्हाला काय वाटतं की ह्या इलेक्शनमध्ये आपल्या महाराष्ट्रात किंवा नगरसेवकामध्ये कोणाचा विजय होईल? तर आपण ऐकूया त्यांच्याच तोंडून. तर काय वाटतं संजू साहेब, तुम्हाला कोणाचा विजय होईल?
नमस्कार, मी कोकण सुपुत्र संजीव गणपत भिलारे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मला एवढंच सांगायचं आहे की बंधूंनो, गाफील राहू नका. कारण का ज्या यंत्रणा आहेत त्या आज नाही चालू झाल्या, त्या पहिल्यापासून चालू झाल्या आहेत आणि त्यांचा जो डाव आहे तो आता ते सक्सेस करायला बघतायत. भार भाजपा म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी, आणि ते आपल्यावर आता चाल करून आलेत. आणि तो आपला महाराजांचा इतिहास आठवा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आणि शाहू फुले यांचा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. यशवंतराव चव्हाणपासून जे चालत आलंय ते आता भारतीय जनता पार्टी म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी हे आपल्या डोक्यावर नाचते. आणि आता मुंबई महानगरपालिका पैसे देऊन काबीज करायला बघते. पण बंधूंनो, गाफील राहू नका. आपली एकच निशाणी ठेवा, ठाकरे बंधू एकच आलेत, त्यांचा विचार करू नका. पण बाळासाहेबांचे हिंदुत्व काय होतं, ते सोनिया गांधींना जेव्हा दिल्लीला जाऊन भेटले होते, आणीबाणी आली तेव्हा त्यांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता. तोच पाठिंबा लास्ट इयर दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंनी सोनिया गांधींना दिला. काय फरक पडतो? आणि तुम्ही सकाळचा साडेपाचचा सा शपथविधी करता तो चालतो आणि आमचं काय चालत नाही. म्हणून मशाल आणि इंजिन ह्या निशाणीवर शिक्का मारा आणि स्वतःला वाचवा. ठाकरे बंधूंचं अस्तित्व सोडून द्या, त्यांचं अस्तित्व असो नसो, ते बाळासाहेब ठाकरेंची पुतण्या आणि मुलगा आहे, पण स्वतःचं अस्तित्व मुंबईत टिकवायचं असेल तर या मशाल आणि इंजिन ह्या निशाणीवर शिक्का मारा. आणि बहुमत, बहुमत पाहिजे, तडजोड नाही पाहिजे, बहुमत पाहिजे आणि बहुमताने त्यांना विजय करून द्या. नाहीतर तुमची आज काय वेळ आहे, तुमच्या गावच्या जमिनी मारवाडी गुजराती घेतायत, ह्या विकू नका, तुम्हाला गाव पण सोडायला लागेल. आपण कोकणातले राहणार आहेत आणि कोकणातला असंख्य हा शिवसैनिक आहे. आता तो ओरिजिनल आणि डुप्लिकेट हा वेगळा विषय आहे, पण ह्या टायमाला मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसचा असो, बीजेपीचा असो, तो कार्यकर्ता काय बोलतो, आम्ही उद्धव साहेबांना मतदान करणार आहे. त्यांच्यासोबत त्यांचे भाव जोडले. तुम्ही वीस वर्षापासून बोंबलत होतो ना, भाव काय एकत्र येत नाही, आता एकत्र झाले तर परत प्रश्न विचारू नका. आलेत ना, त्यांना संधी द्या.
आणि त्या संधीचं सोनं का करायचं आहे? त्यांच्यासाठी नाही, आपल्यासाठी. नाहीतर तुम्हाला काय होईल, आपला मराठी माणूस किती राहील? आता सत्तावीस टक्के आहे, सात टक्केच राहील का? जो मंत्रालयात आहे, जो बीएमसीत आहे, जो चांगल्या हुद्द्यावर आहे, एक लाख दोन लाख पगार घेतोय, ज्याचं घर आहे मुंबईत, तो साठ टक्केच राहील. बाकी वीस टक्के परत जाणार तुम्ही. तुम्हाला नांगर पण धरता येत नाही, शेतीचे काय विषय माहिती नाही. तुम्ही काय करणार? तिकडे जाऊन लाकडं विकणार, जमिनी विकणार, विकणार विकणार कोणाला? आणि ते गावचे दलाल आहेत ना, यांना तुम्ही थारा देऊ नका. तुम्ही पाच लाखाची जमीन विकली तर तो दहा लाख कमवतो दलाल गावचा. कारण तुमची जमीन आहे तुम्हाला माहितीच नाही, कारण तुम्ही घराला टाळा मारून आलाय. या टाळा मारायचा विषय हा आयुष्यभरासाठी ही लास्ट संधी आहे, शेवटची संधी आहे. म्हणून तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की तुम्ही कुठल्याही पैशाला भूलतापांना बळी पडू नका आणि एकदम मनापासून तुम्हाला मुंबईत राहायचं असेल तर मशाल आणि इंजिन ह्या निशाण्यावरच शिक्का मारावाच लागेल. मी विनंती नाही करत, मारावाच लागेल, नाहीतर तुम्हाला गावी जायला लागेल. बंधूंनो, ही माझी मी कोकणचा सुपुत्र आहे, मी पण कट्टर शिवसैनिक आहे. शिवसैनिक मध्ये पण दोन प्रकार येतात, पण मी ओरिजिनल आहे म्हणून नाही बोलत, ओरिजिनल आहे म्हणून नाही बोलत. आपल्यासोबत बीजेपीचे कार्यकर्ते जोडलेत, काँग्रेसचे जोडलेत, वंचितचे जोडलेत, आरपीआयचे जोडलेत, सर्व कार्यकर्ते जोडलेले आहेत आणि सर्व लोकमत आपल्या समोर आहे. आणि आपल्याला दीडशे पर्यंतचा टप्पा मारायचा आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये.
तो अमरनाथ का भी बना था वो बीजेपी और कांग्रेस एक
तर बंधूंनो, माझ्या या विषयाचा गंभीर याने विचार करा आणि
बी एस पी बनाया, फिर बाद में ए I am के बनाया.
ठाकरे बंधूंना एक संधी द्या. ही ठाकरे बंधूंची संधी नाही, ही आपल्याला स्वतःला संधी द्यायची आहे.
बस का.
धन्यवाद.